नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोळा जुलै या जिल्ह्यात होणार जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पाहूया सविस्तर अपडेट. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर आज दुपारी एक वाजता सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, गोरेगावचा काही भाग या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर इकडे नाशिकचा काही भाग, नंदुरबार, साक्री, धुळे, मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोडचा काही भाग, कन्नड, पाचोरा या ठिकाणी, अजिंठा या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहतील. यानंतर माजलगाव, बीड, गेवराईचा काही भाग हलक्या मध्यम पाऊस राहील. यानंतर चिखलधार या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर, गोंदिया या ठिकाणी देखील हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. यानंतर दुपारी दोनचा अंदाज पाहिला, दुपारी दोन वाजता खास करून साक्री, धुळे, नंदुरबार, मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, वैजापूर, सिल्लोड या ठिकाणी पुन्हा जोरदार पावसाचा इशारा आहे. यानंतर चिपळूण, गोरेगाव, रत्नागिरी, सावंतवाडी या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. यानंतर पंढरपूर, सोलापूरमध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता राहील. यानंतर संध्याकाळीचा सहा वाजताचा अंदाज पाहिला, पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळत आहे. खास करून गोंदियाचा काही भाग, नागपूर, अमरावती, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, अहमदनगर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, पालघर, मुंबई, खोपोलीचा काही भाग, पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड, विटा, वडूज, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर, सांगली, निपाणी या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहील. तर इकडे उदगीरचा काही भाग, लातूरचा काही भाग, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर, मोहोळ, बार्शी, करमाळा या ठिकाणी देखील हलक्या पावसाची शक्यता राहील. असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.